इकडे काय कोळंबी, हे चिकन आहे, हे चिकन, हे कोळंबी आहे.
हो.
सो अशा थाळ्या प्रिपेअर होतात मस्तपैकी.
हे डिपार्टमेंट इन्चार्ज इथले.
सो पापलेट पण टेस्ट मस्त आहे. आणि इकडे आलाय इकडे आलाय सुरमई थाळी. ते हे एवढं फेमस आहे, लोक इथे येतात, त्यांचा एवढा विस्तार झाला आहे, त्याला कारणीभूत काहीतरी आहे त्यांच्याकडे क्वालिटी म्हणून. तर हे काकीने आम्हाला किती दिले काकी?
चारशेला बघ किती आहेत मोठे मोठे.
चारशेला दिलेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलेलो आहे मुरुडला. मुरुड बीच आहे, जस्ट इकडे एंट्री केली मी. आता गेलेलो मुरुड जंजिरा किल्ल्यावरती. दुपारचे अडीच वाजले तिकडे आम्हाला निघता निघता. आणि इथून जवळच आहे मुरुड बीच, तर बीचवर आलो आहे. बीचचा परिसर बघताय, हा थोडासा परिसर इकडे जो हा कट्टा आहे तो डेव्हलप केला होता. आम्ही खूप अगोदर आलेलो सात वर्षापूर्वी, तेव्हाचा परिसर वेगळा होता, आता वेगळा आहे. तर इकडे येऊन खास तुम्हाला आज दाखवणार आहे इकडचं फेमस पाटील खानावळ, इथला फूड रिव्ह्यू. म्हटलं बरेच फेमस आहे खानावळ आणि आपण खूप सारे food vlog करत असतो, तर म्हटलं बघूया तुमच्यापर्यंत हा परिसर दाखव, इकडचं जेवण कसं आहे ते दाखव. आपले मित्रसुद्धा आलेत, वरती लिहिले पाटील खानावळ, तर हे खूप फेमस आहे. बघूया नेमकं काय फेमस झालं आहे, कशासाठी झालं आहे, काय झालं आहे, काय टेस्ट आहे. आणि इकडे अजून पण नंदाई आहे, अजून बैकर, अजून दोन तीन असे मी गुगलला चेक केले, त्यांचे रिव्ह्यू आहेत, ह्यांचे जास्त रिव्ह्यू आहेत. तर मग म्हटलं चला जाऊया, बरेच जण इकडे येतात, तर आपण पण आपल्या हिशोबाने रिव्ह्यू देऊया काय आहे हे. कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, आपला रिव्ह्यू देऊया काय ते. हे बरेच जण आपले रिव्ह्यू बघत असतात. आम्ही बाईक राईड करत आलो आहे पनवेलवरून, इकडे पक्कू आहे, जाऊया. हो. तर मंडळी आपण पोचलो आहे पाटील खानावळ या ठिकाणी. आम्ही येताना तुम्ही एक बघाल तर एंट्री करताना जो बीचवरती रस्ता येतो तिथे पाटील रेस्टॉरंट पण होतं, आम्ही तिथे गाडी पार्क करत होतो. पण नंतर मग असं <laughs> क्लिक झालं, अरे पाटील खानावळ आहे ते नाव, मग इकडे येऊया, मग इकडे आलो. सो रेस्टॉरंट वेगळं आहे, पाटीलांचंच आहे, पाटील आडनाव तर बरेच असतात ना, हे खानावळ आहे इकडे. जाऊया आतमध्ये, fish थाळी घेऊया ना. तू काय खाणार आहेस?
मला काही मी पण हां, fish खाणार.
सुरमई की कोळंबी? सेपरेट सेपरेट घेऊया ना, वेगवेगळे टेस्ट करू काहीतरी. चला, इकडे असा पूर्ण परिसर आहे, सिटिंग अरेंजमेंट. कुठे बसायचं? आतमध्ये पोचलोय, बसलोय, जरा व्हेंटिलेशन छान आहे, आजूबाजूला उजेड खूप आहे, सिटिंग अरेंजमेंट खूप आहे इकडे. आतमध्ये तर आहेच, हे बघा आतमध्ये खूप आहे इकडे, आणि त्या साईडला बाहेर पण आहे, आणि तेवढीच या साईडला बाहेर पण आहे. म्हणजे विचार करा, खूप सिटिंग अरेंजमेंट आहे. म्हणजे एरवी सीझनमध्ये किती चालत असेल हे, याचा अंदाज लावू शकतो आपण. म्हणजे एवढी सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. आज मधला दिवस आहे, गर्दी कमी आहे, तेव्हा जास्त नाही कस्टमर इथे, पण आता एरवी खूप असणार इथे खवय्ये. तर त्यांना विचारलं मेनू कार्ड आहे का, मेनू कार्ड ते म्हटले नाही आहे. व्हेज नॉनव्हेजमध्ये तुम्हाला काय हवं ती थाळी सांगा, आम्ही ती सांगू. खरं म्हटलं तर इथे मेनू कार्ड त्यांनी द्यायला होतं, म्हणजे चूज करता आलं असं प्राईजनुसार काय कसं काय ते. तर आपण त्यांना थाळी सांगितलं की ते प्राईस सांगतील बहुतेक. ते म्हटलं ठीक आहे, तसं सांगू शकतो. चौघांनी ठरवूया काय काय वेगवेगळ्या थाळी घेऊया आणि त्याचे रेट पण तुम्हाला सांगतो आणि टेस्ट पण सांगू. वाजलेत दुपारचे साडेतीन.
साडेतीन वाजता पण चालू असते. इकडे येण्यापूर्वी मुरुडला आम्ही नाश्ता केला होता, तर आता इकडे आलो आहे तर चार थाळी नाही घेत आम्ही, चौघांमध्ये तीन थाळ्या घेतोय. सो असं ठरलं आहे, एक सुरमई थाळी, एक पाप सुरमई नाही पापलेट थाळी, झिंगा हां झिंगा म्हणजे कोळंबी थाळी आणि एक चिकन थाळी घेतोय. तर ह्यांच्याकडे नेमक्याच थाळ्या सध्या आहेत. ते म्हटलं की एक पापलेट आहे, कोळंबी आहे आणि सुरमई आहे आणि चिकन आहे. बाकीच्या थाळ्या नाही म्हटलं. मला वाटतं मधला दिवस असेल म्हणून की काय, पण सुरमई थाळी आहे ती साडेचारशे, पापलेट थाळी पाचशे आणि कोळंबी थाळी साडेचारशे. चिकनचं नाही सांगितलं त्यांनी, <laughs> चिकनचं सांगतो तुम्हाला. इकडे पण आहेत ते कन्फ्यूज झाले, त्यांना काय ऑर्डर करायचं माहीत नाही अजून, ठरवत आहेत. आणि काका सारखे सगळे त्यांना विचारतायत तुम्हाला काय पाहिजे, यांची ऑर्डर की त्यांची ऑर्डर घेऊ. किचन मोठं आहे त्यांचं आतमध्ये.
काका खूप मल्टी टॅलेंटेड आहे.
हा मल्टी टॅलेंटेड आहेत, हा सगळीकडे बघतायत ते. पण एरवी किती स्टाफ किती लागत असेल त्यांना? तिकडे पण आहे.
हो,
हा रे बापरे, खूप मोठा आहे.
खूप मोठे बाहेर पण बघितलं ना,
पण मला वाटतं आजच कोण नाही <laughs> आपण आलो तेव्हा. प्राईस तर थोडीशी हाय हायच, लोकेशननुसार टेस्ट बघूया आता कसा.
बघू आता टेस्ट कशी आहे.
प्राईस तर ठीक आहे, लोकेशननुसार रेट तेवढाच आहे.
हा, लोकेशन नुसार तर बरोबर आहे.
म्हणजे मुंबईत पण बऱ्याच ठिकाणी पाचशे रेट आहेच fish थाळ्यांचा.
साडेचारशे पाचशे.
सो आपण टेस्ट वाईज बघूया कसं आहे ते.
I am very excited, कारण खूप ऐकलं मी पाटील खानावळ,
तू सुद्धा ऐकलंस ना पाटील खानावळचं? एक्सायटेड आहेस?
म्हणून तर आलो आपण टेस्ट करायला की नेमकं काय आहे.
हां, टेस्ट करायसाठी आम्ही एवढा रिटर्न आलो आहे, जंजिऱ्यावरून रिटर्न आलो आहे. इकडे काका आहेत. काका, व्हेज थाळीचे किती?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास व्हेज थाळीचे. चिकनचे
एक दोनशे रुपये.
दोनशे रुपये चिकन थाळी. आणि बाकीचे थाळी अजून असतात का?
पापलेट थाली पाचशे रुपये, सुरमई थाली चारशे रुपये.
हां, सुरमई चारशे,
हां, कोलंबी जिगा थाली साडेचारशे रुपये.
साडेचारशे. बाकी याच्या व्यतिरिक्त पण अजून थाळ्या असतात खेकडा?
खेकडा किऱ्या खेकडा हां, दररोज ते काय साईजवर असतो.
अच्छा, ते दररोज असतात ते पण? ओके, साईजवरती.
हां,
हां, तर हे फेमस आहेत काय काय थाळ्या बघा, ह्या काही फेमस थाळ्या आहेत.
ती मिळेल, एक्स्ट्रा बी मिळेल.
आणि सेपरेट पण असं आपण घेऊ शकतो ना, म्हणजे पीस असं काय पापलेटचं वगैरे हवं असेल तर.
हां, घेऊ शकतो. पापलेट घेतलं तीनशे रुपये, सुरमई घेतलं दोनशे रुपये, कोलंबी मसाला थाली घेतली, हे आपलं फ्राय घेतला तर अडीचशे रुपये ती
हां, ओके. अच्छा अच्छा अच्छा, ह्या डिशमध्ये कोळंबी फ्राय. त्यांनी परमिशन दिले किचनमध्ये जाऊया, असे परमिशन नसते शक्यतो, पण त्यांनी आम्हाला शूटसाठी परमिशन दिले. सो इकडे हे थाळ्या बनत आहेत.
या इथे या इथे नॉनव्हेज चालू आहे, त्या तिथे व्हेज थाळी.
अच्छा, व्हेज वेगळ्या एका साईडला होतं.
इकडे व्हेज आहे.
अच्छा, वेगवेगळे केले.
वेगवेगळे सर्व हे मांडणी.
आता इकडे हे थाळ्या ऑर्डर आल्यात त्यांच्या.
हा, ऑर्डर आले त्यांची. ही पापलेट थाळी आहे.
ओके, हे आम्ही ऑर्डर केले पापलेट, एक सुरमई, सुरमई थाळी.
हां, ही सुरमई थाळी जी आमच्याकडे जास्तीत जास्त फेवरेट.
जास्त सुरमई चालते का?
नव्वद टक्के public surmai prefer, they are preferring this.
Okay.
हां,
आणि कोळंबीचा पण चालते जास्त.
हो, कोळंबी सुद्धा जास्त.
इकडे काय कोळंबी, हे चिकन आहे,
हा, ही कोलंबी बाई बघा इथे
हो,
हे चिकन, हे कोळंबी आहे.
ती चिकन आहे ती. हां,
सो अशा थाळ्या प्रिपेअर होतात मस्तपैकी.
हे डिपार्टमेंट इन्चार्ज इथले हे अनिकेत मसाल.
अच्छा, ओके.
हां,
आणि इकडे त्या साईडला फ्राय होतात ते सारखं.
हो. आणि हे हे आचार्य इथं सुद्धा काम करतात.
तिकडे आतमध्ये
ते आमचे पप्पू शेट्टी.
ओके ओके. आणि इकडे कोळंबी फ्राय होते बघा,
हां, कोळंबी फ्राय होतो.
हे बघा.
झाली की
कोळंबी फ्राय फिक्स रेट.
आमच्याकडे तुम्हाला मिळते वेळी फ्रेशच मिळणार, म्हणजे ते बर्फात ठेवलेली वगैरे कधीच नाही.
अच्छा, आता बरोबर.
आणि अजूनही टॉप पाचमध्ये आमचं हां सर्व्हिस किंवा क्वालिटीच्या बाबतीत नाही, महाराष्ट्रात, हां महाराष्ट्रात टॉप पाचमध्ये आमचं.
ओके, म्हणजे इकडच्या खानावळींमध्ये महाराष्ट्रामध्ये. ओके, वा वा वा, छान. इकडे व्हेजचं प्रिपरेशन असतं.
आणि इथलं व्हेजिटेबल सप्लाय आहे अनिकेत मसाल म्हणून.
हां, ओके, नमस्कार. आपल्याला गर्दी कमी दिसते कारण की मधला दिवस आहे, सोमवार आहे आज.
आज ऑड डे आहे का सोमवार.
आज ऑड डे आहे त्याच्यामुळे. हां,
काल आणि परवा गर्दी म्हणजे अशी असते की जवळपास तुम्हाला अर्धा तास वेटिंग असते.
वेटिंग असते ना.
हां, आणि जेवणाची ताटंसुद्धा जायला अर्धा तास वेटिंग तिथे, कारण का ना एका वेळेला शंभर फ्राय तुम्हाला तेवढा वेळ जातो म्हणून.
ओके, शक्य नाही. हां, मेन तुमच्या मसाले वगैरे स्वतः घरगुती वापरतात.
हो, घरगुती मसाले पण. हां,
इकडे बाहेरचे अरेंजमेंट बघा ना पूर्ण. इकडे सिटिंग अरेंजमेंट अशी आहे.
चिकन थाली आली आहे आणि हे कोलंबी.
चिकन थाळी आलेली आहे आपली, कोळंबी थाळी पण आले. चालू कर, टेस्ट केला,
हम्म टेस्ट केलं चिकन थाली, मला ओके वाटली.
ओके वाटली?
ओके.
म्हणजे चिकन शिजलं वगैरे, चिकन शिजलंय म्हणजे तुझं चमच्याने पण तू <laughs> साईडला करू शकतोस, म्हणजे तेवढं शिजलंय, प्रॉपर शिजलंय. टेस्ट फक्त सांग कशी आहे मसाल्याची वगैरे, ग्रेव्हीची छान आहे.
छान आहे, ओके आहे.
ओके ओके, असं घरच्यासारखं वाटतंय. मी पण टेस्ट करून बघूया. चपाती आहे इकडे, भात मिळतो, सोलकढी मिळते आणि ग्रेव्ही आहे आणि डाळ पण आहे.
ग्रेव्ही आणि डाळ.
सो चिकनची आपण ही ग्रेव्ही टेस्ट करून बघूया. ग्रेव्हीमध्येच मेन कमाल असते. हम्म. छान आहे, मसाल्याला फ्लेवर आहे मस्त.
कोलंबी आहे ना?
आणि इकडे हे कोळंबी तव्यातली फ्राय केले, हे बघा. साईज थोडी छोटी आहे पण टेस्ट बघूया कशी आहे ती.
तू ग्रेव्ही खाल्लं की फ्राय?
हम्म. वा, कोळंबी एकदम फ्रेश आहे. समुद्राच्या किनारी तिथे फ्रेशच मिळायला पाहिजे. मस्त आहे. आणि हे ग्रेव्ही आहे, हे तर ग्रेव्ही मला खूप आवडते कोळंबीची. सोडे म्हणजे कोळंबीचे सोडे आहे त्यामध्ये.
का पाणी द्या ना. बिसलेरी.
अल्टीमेट यार, सुपर. तसे म्हटले ते क्वांटिटी कमी आहे पण क्वालिटी बाप एक नंबर, म्हणून तर फेमस आहे.
पण मस्त आहे.
आणि इकडे बघा त्याने आम्हाला काय दिलं आहे,
ए वा, हे तर सही आहे.
चटण्या. हे गोड आहे, लोणचं आणि हे पूर्ण कांदा लिंबू असं. आणि इकडे आलाय इकडे आलाय सुरमई थाळी.
तुम्ही रातचे.
सुरमई पापलेट बोलले ना? हां, सुरमई दिले. हां, काकांना विचार. कोळंबी फ्रेश आहे एकदम.
हम्म.
चिकनपेक्षा एक पीस बेटर आहे.
चिकनपेक्षाही जास्त वाट चांगले आवडले.
चांगलं.
मग चिकनचा रेट पण तसा कमी आहे, अडीचशे रुपये चिकन आहे थाळी.
अडीचशे काय दोनशे रुपये काहीतरी.
हां, दोनशे अडीचशे काहीतरी आहे. सो इकडे ही वेगळी ग्रेव्ही दिली ती कुठली आहे का माहीत नाही, सेम आहे मला वाटतं यातली.
म्हणजे आपण तर असं सजेस्ट करू की इथे आल्यावरती fish च खायला पाहिजे.
हां हा पीसच चांगला मिळतो.
हां
हे आणि हे बहुतेक सेम आहे, पण टेस्ट मस्त आहे.
हां
कोळंबी एकदम स्म घरच्यासारखे आपले असतं ना प्रॉपर, म्हणजे तुमचं दिल खुश होऊन जाईल. हे हे एवढं फेमस आहे, लोक इथे येतात, त्यांचा एवढा विस्तार झाला आहे, त्याला कारणीभूत काहीतरी आहे त्यांच्याकडे क्वालिटी म्हणून. तर आम्ही आलो तेव्हा कस्टमर कमी होते, आलो तसे कस्टमर वाढले बघ इथे. तुला आवडली का कोळंबी थाळी?
एकदम भारी लागते.
मस्त ना? खानावळ आहे ते, हॉटेल नाही ना एवढं तुम्हाला असं फॅन्सी नाही मिळणार काय. सोलकडी बघूया, रेडीमेड आहे की काय बनवलेली आहे ती? रेडीमेड वाटते ना, थोडी कडू लागते बघ ना. नेमकी कसली ते माहीत नाही, विचार का खाना. काहीतरी प्रमाण जास्त झालं मला वाटतं ना, काहीतरी स्ट्रॉंग झालं आहे. पापलेटमध्ये पहिला ग्रेव्ही ट्राय करतो. ही ग्रेव्ही आहे, पापलेटचंच ग्रेव्ही म्हटली काका. आणि छोटा पापलेट आहे यामध्ये, बघूया पापलेट टेस्ट करून ग्रेव्ही कशी लागते. तिरफळ एक्स्ट्रा झाले काय माहीत नाही, पण कडवट लागते. सो पापलेट वरच्यावरच आहे मसाला, पण टेस्ट मस्त आहे. आणि पापलेट फ्रेश आहे पहिली गोष्ट. पापलेटसाठी लाईक, मस्त आहे पापलेट. आणि साईज साईज पण ठीक आहे, मीडियम साईज आहे. काकांना मी इकडे ते रिव्ह्यू दिला, ते म्हटले दुसरी ग्रेव्ही आणतो, त्याने ही दुसरी ग्रेव्ही आणली. सो ही ग्रेव्ही टेस्ट केली, याच्यामध्ये कडवटपणा कमी आहे स्लाइटली एकदम, पण कडवटपणा थोडासा एकदम. त्याने रिझन सांगितलं आम्हाला की चिंच वापरतो, चिंचेमुळे असं झालं आहे. कधी कधी कांद्याचं प्रमाण जास्त असेल ना तरी होऊ शकतं.
हां.
म्हणजे ओला कांदा नाही, ओला कांदा असतो ना, भाजलेला कांदा नाही, डायरेक्ट ओला कांदा जर त्याची पेस्ट टाकली ना ती कडवट असते, तसं असू शकतं, कारण कांदा कडू असतो टेस्टला. जर आपण असंच वापरलं तर, जर त्याला प्रॉपरली फ्राय नाही केलं तर त्याची पेस्ट, त्याचं प्रमाण जास्त असेल कांद्याचं प्रमाण पेस्टचं, तर ते होऊ शकतं कदाचित. पण ओव्हरऑल बाकीचं छान वाटलं. क्वांटिटी कमी आहे पण टेस्ट बेस्ट आहे. आमचं जेवण झालं आणि निघतोय तोपर्यंत इकडे शाळेची सहल आली आहे, पूर्ण जागा पॅक झाली इकडे खाली पण. तिकडे झाले का? हे आहे आमचं बिल. ओके, बऱ्याच जणांना बिल पण बघायचं असतं. त्याच्या पुढे कधी कधी मी ना असं हॉटेलचा व्हिडिओ करेन तर बिल पण दाखवत जाईन. झिंगा थाळी एकशे चारशे पन्नास, पापलेट थाळी पाचशे, चिकन थाळी दोनशे, वॉटर बॉटल वीस, चपाती पन्नास एक्स्ट्रा आणखी घेतले ते, वॉटर बॉटल अजून एक घेतली वीस, असे बाराशे चाळीस झाले आमचं बिल. पाठीमागे फुल गर्दी झाले आणि थाळ्या पण खाली झाल्यात. जाऊया आता, जायचं पुढच्या प्रवासाला. हो आता कुठे जा? बीचवर.
हा पहिला जेटीतनं पलीकडे जायचं आपल्याला दिघीला. नमस्कार काका आहे तिकडे, हे ओनर आहेत खानावळचे.
हां.
काका किती तीस वर्ष झाले असतील?
हो हो, जी तीस वर्ष झाली. हे मुरुड जंजिरा गाव आहे, नगरपालिका आहे.
हां हां,
माझ्या आईपासून सुरुवात केलेली, आई वडिलांपासून.
तरी किती तेव्हा तीस वर्ष झाले ते, तेव्हा आई बसायची इकडे.
हां, तीस वर्षापूर्वी. एक हां, आई वडिलांची एक इच्छा होती खानावळ टाकावी.
हां, मग तुमचं मूळ गाव हेच?
हां, मूळ गाव आमचं हेच.
सहलीची मुलं वगैरे आली आता.
हां, त्यांना आपण काय एवढ्या वर्षाची एक देवाची कृपा आहे का शाळेच्या ट्रिपना आपण कन्सेशन देतो.
हां, शाळेच्या ट्रिप खूप येतात.
अख्ख्या हा अख्ख्या महाराष्ट्राहून येतात, गडचिरोली, चंद्रपूर. पण यायचे नाही ते, पण आता यायला लागले, कारण त्यांना सात दिवस जातात.
हां हां, अच्छा,
या का हा यायला लागले गेल्या वर्षापासून गडचिरोली.
यायला जायला तिकडचे पण यायला लागले गडचिरोली साईडचे.
हो हो हो, त्यांच्या
चला तुम्हाला शुभेच्छा, छान वाटलं जेवण आवडलं.
हो.
भेटू नेक्स्ट टाइम कधी आला तर फॅमिलीसोबत.
मला ते तुम्ही.
चला मंडळी, आता इथलं जेवण झालं आहे. माझं काही काम होती पर्सनल, जे आपले मसाल्याचे ऑर्डर वगैरे, त्याचे प्रिंटआउट्स देणे वगैरे, हे सगळं बॅकग्राऊंडला कामं चालू असतात. वर्षाला फोन केला, त्यावरती कॉन्टॅक्ट करून सगळ्या गोष्टी झाल्या. तर इथे एक अर्धा एक तास माझं काम पण झालं. म्हणजे लॅपटॉप कॅरी केला मी सोबत आणि आता इथून चाललो आहे दिवेआगरला. आता आम्हाला इथून दिघी जेटीवरून, जो राजपुरी आणि दिघी इथे जेटी फेरीबोट आहे, तिथून आपण पलीकडे जाऊ, तिथून दिवेआगरला जायचं प्लान आहे. आता दिवेआगरला स्टे असेल आमचा. दिवेआगर किंवा श्रीवर्धन असा बेत चाललेला, त्यातल्या त्यात दिवेआगरला आपलं फायनल होईल बहुतेक आता. सो आम्ही तिकडेच चाललोय. बघूया रस्त्यामध्ये काय इंटरेस्टिंग काय काय बघायला मिळतं, मस्त तुम्हाला पण ते दाखवूया. मुरुड बीचचा संध्याकाळचा नजारा, हे माड बघा मस्त वाटतात. असे रस्त्याला खाली आलेत. एवढ्या खानावळ आहेत ना बघा. हे नंदाई खानावळ पण इथे आहे, फेमस आहे पण नंदाई आहे. पुढे इकडे अजून बरेच आहेत. त्या साईडला बघा, हे आम्ही इथे थांबलेलो पहिले सकाळी, हॉटेल पाटील. इथे नेक्स्ट टाइम मी येणार. हे चांगलं वाटतंय, टापटीप जरा दिसतंय. इथे पण येऊ नेक्स्ट टाइम. इथे यांचं fish मार्केट आहे बघा, राऊंड मारून आहे का. हे मच्छी मार्केट आहे इकडचं. सुरमई आहे मोठी, हे बघा पापलेट आहे, झिंगे आहेत. कसा कोळंबी? हा दोन्ही आठशेला, कमी पण करणार थोडा.
आणि आठशेला.
आणि हे चारशेला सगळे, तीनशेला देणार पापलेट.
हे सगळे बाराशेला.
ओके, आपल्याला तिकडे जायच्यापेक्षा इथून घेऊन गेलो असतो
ते घ्या दोनशेला सगळे, तिन्ही तिन्ही दोनशेला.
सगळे.
ताजं आहे, वडा मासा आहे.
बघूया, ताजा आहे, ताजा आहे, हा पण ताजा आहे,
हो हो, एक नंबर आहे खायला. हलव्या हलवा आपण खातो बघ, हा बघ तसा एकदम ताजा आहे.
हलव्यासारखा. हा दोनशेला देणार, मस्त आहे रे दोनशेला.
हरपाची मच्छी आहे हा.
रेट थोडा कमी आहे इकडे, म्हणजे ताजी मच्छी आणि रेट पण रिझनेबल आहे ना.
हे घ्या आणि हे घ्या दोन वाटे.
हे साफ करून देतात की कसं? आपण तिकडे साफ करणार आहे का बघू. हे काकीने आम्हाला किती दिले काकी?
चारशेला बघ किती आहेत मोठे मोठे.
चारशेला दिलेत.
ते दोन तीनच मोठे आहेत.
आया पण ताजा आहे, बोनी केली बघ, एकदम फ्रेश.
<laughs> ताजा आहे, ताजा आहे बोलतात. आता हे आम्ही घेऊन चाललोय कुठे माहिती आहे का? दिवेआगरला. जिथे आम्ही स्टे केलं ना तिथे आम्ही घेऊन जाणार, तिथे बनवणार आहे.
आरामात जा. हे दोन तीन फ्रायला हो,
आता बघूया अजून काकी बोलतात हे पण घ्या. हे किती दोनशेला द्याल सगळे?
ते दोन तीनशेला आणि हे शंभरला घ्या. सगळं घ्या, चारशे द्या जा.
एवढं नाही खाणार.
चौघ जण ना मच्छी दोनशे द्या जा, मोठाच आहे.
हा एक सिंगल कसा द्याल बाकी? हे फ्राय करायला चांगलं आहे ना. त्याचं नाव काय?
खाऊच बोलतात त्याला.
हाऊस
हाऊस हौसेने खायचं.
खाऊस <laughs> हौसेने खायचा.
आहे गो बाई, पोर आहेत.
हाऊस करा. आणि ह्या काकींकडे काय आहेत? काकी तुमच्याकडे टाय टायगर आहेत ना?
टायगर आहे टायगर.
बापरे, मोठे मोठे टायगर आहेत यार.
मोठा मोठा आहे हे वाटा सातशेला आहे.
कसे आहे? अरे भारी यार, इकडे घेतले असते आपण. टायगर बघ केवढे आहेत पगू, मोठे टायगर आहेत यार, जबरदस्त.
हे घ्या वाटा.
आणि फ्रेश मच्छी आहे. टायगर बघा ना केवढे आहेत, एक नंबर
हे फ्रेश इथे तिकडे दुसऱ्याकडे नाही भेटत.
जबरदस्त आहे टायगर बघ ना, फ्रेश मच्छी आहे मुरुडला, एक नंबर ना. साईज बघा ना कसली बिग साईज आहे एकदम.
घ्या एक वाटा पाहिजे तुम्हाला देते घ्या.
सातशेला काकी कमी पण केले असते, पण आम्ही तर काकी घेतल्या.
देते घ्या, देते घ्या सहाशेला एक वाटा घ्या.
सुकट दररोज असते ना.
हा चांगली आहे सुकट.
हे बघा सोडे पण आहेत, सोडे आहेत बघा, असे सोडे मिळतात तीनशे पाव, पण जरा ओलसर वाटतात ते आणि थंडीचे असतात.
सोरा पण आहे घ्या. पाव किलो तीनशे दिले घ्या एवढं. नाही वले नाही ते थंडीचे तसे.
हां, कोलिम कसे मग?
कोणी पन्नास वाट तो पन्नास
पन्नासचा वाटा. आणि हा तो पण पन्नासचा. दोन प्रकारचे आहेत कोलिम. इकडे आंबड पाव किलोचं किती?
आम्हाला पाव किलो
शंभर, एकशे तीसला.
एकशे तीस ला देतो.
बोंबील आहे तिकडे, बरेच मच्छी आहे. ड्रायफिश तुम्हाला खरेदी करता येईल. बोंबील पण आहे तिकडे, बरेच सुकट आहे, सोडे आहेत.
बाबू बघ किती मस्त निघाला मासा.
हा
मासा बघ किती मस्त निघाला, खायला टेस्टी लागल जा.
चांगला निघाला ना. हा तो वडा खातो आमच्याकडे, खाडीला असतो बराच, फ्रेश आहे एकदम.
हा मस्त निघाला बघ, खायला पण टेस्टी लागल.
पण मावशी कापून नेतो खरा, राहील ना तासभर?
आरामात. आम्ही आता इथं नऊ वाजेस्तो बसतो.
हे बघा, मस्त आहे, फ्रेश आहे. आम्ही रस्त्याने पुढे जात असताना फेरी बोटीकडे आलो आणि हा नजारा बघा, आजचा सूर्यास्त होताना दिसतोय बघा. अगदी दोन मिनिटाच्या आतमध्ये पूर्ण सूर्य खाली जायला आता डोंगराच्या आड. आणि आम्ही असं आलो पुढे पुढे आणि इकडे पोचलो आणि आमची फेरीबोट गेली, एक येते आणि एक जाते. तर हा आगरदांडा, आगरदांड्याची इकडे फेरीबोट जेटी इथे आहे, इथून पलीकडे तिकडे आपल्याला दिघीत जायचं आहे. आणि अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये हा सूर्य बघा तुम्हाला जाताना दिसतोय बघा. आता लगेच दिसेनासा होईल तो, डोंगराच्या आड गेला. सर्व मंडळी आम्ही पोचलो दिवेआगरला. इकडे श्री समर्थ कृपा खानावळ आहे, आपला यश मित्र आहे, त्याचं हे फॅमिलीचा बिझनेस. इथे आम्ही थांबलो आणि इकडे ह्या साईडला मस्त परिसर आहे बघा, पूर्ण दिवेआगरातला फील. आम्ही रात्री आलो इकडे, जेवलो वगैरे छान मस्त. खूप दमल्यासारखं झालेलं कारण सकाळपासून प्रवास, जंजिरा फिरलो, पूर्ण मुरुड फिरलो. संध्याकाळी यायला आम्हाला इकडे साडेसात वाजले जेटीवरनं. जेटी थोडी लेट सुटली पण आलो. मस्त स्टे होता इथला. याचा इन्फॉर्मेशन पण मी देईन पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी दर्शन घेण्या वगैरे सगळं पुढचं सगळं असेल, आजची ट्रिप दिवसभराचं काय काय तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. पण हा व्हिडिओ होता, आम्ही खानावळला गेलो, ओव्हरऑल सगळं फिरलो, ते सगळं असं सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, तुमची प्रतिक्रिया द्या. असं छान छान व्हिडिओ तुम्हाला नक्की घेऊन येत राहील. कधी गेला तर तुम्ही जरूर पाटील खानावळला भेट द्या. तुमचासुद्धा काय फीडबॅक असेल, तुमचासुद्धा काय रिव्ह्यू असेल ते सुद्धा या व्हिडिओ खाली टाका. आणि आपण हे व्हिडिओ यासाठी करतो की एखाद्याचा समजा व्यवसाय त्याला आपण जेन्युइन रिव्ह्यू दिला तर ते त्यामध्ये डेव्हलपमेंट करून आणखीन चांगली सर्व्हिस सुधारू शकतात. हेच असतं मेन. प्रत्येकाच्या व्यवसायामध्ये आपण अपग्रेड करत असतो, नवीन वाढवत असताना त्या गोष्टी मेंटेन पण राहायला पाहिजे. त्या नोटवरती ह्या व्हिडिओकडे थांबवतोय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you.